मित्र हो, the Scheduled Caste and Scheduled Tribe Order Amendment Act 1976, number 108 of 1976 याला पार्लमेंटमध्ये पास करण्यात आलेले आहे. त्याच्यावरती राष्ट्रपतीची सही आहे, लोकसभेची सही आहे आणि राज्यसभेची सुद्धा सही आहे. आणि 20 सप्टेंबर 1976ला भारत शासन किंवा the gazette of इंडियामध्ये पब्लिश करण्यात आलेलं आहे. ज्यावेळेस हे पब्लिश झालेलं आहे, त्यावेळेसच हे भारत सरकारचं लिगल डॉक्युमेंट आहे आणि सर्व राज्यांनी याचं पालन करावं हे कंपल्सरी आहे आणि जो कोणी करणार नाही त्याला शिक्षा होऊ शकते. याच कायद्यामध्ये महाराष्ट्रामध्ये शेड्यूल ट्राईबची लिस्ट पब्लिश करण्यात आलेली आहे. त्यामध्ये 28 नंबरवरती कोळी शेड्यूल ट्राईब दाखवण्यात आलेले आहे. म्हणून महाराष्ट्रातील संपूर्ण कोळी शेड्यूल ट्राईबमध्ये आहेत 1976पासून हे गॅजेटमध्ये नमूद करण्यात आलेलं आहे आणि त्याच्या सर्व तुम्हाला सवलती मिळण्यास पात्र आहे. परंतु यांनी काय केलेलं आहे, 1977ला भारत राजपत्र, the Gazette of India Ordinance publish करण्यात आलेलं आहे आणि त्याच्या मागं एक कोरिजंडम टाकण्यात आलेलं आहे. कोरिजंडम म्हणजे शुद्धीपत्रक आणि त्यामध्ये सरळ लिहिलेलं आहे की त्यांनी कोळी ढोर वाचावं आणि ते कोळी नसून हे कोळी ढोर आहे आणि हे सर्व फ्रॉड आहे, हे खोटं आहे, हे फेक आहे. आणि या ऑर्डिनन्समध्ये टाकल्यामुळे ऑर्डिनन्स हा कायदा होत नाही. ऑर्डिनन्स फक्त सूचना होते. याच्यावरती राष्ट्रपतीची सही पाहिजे, राज्यसभेची अध्यक्षाची सही पाहिजे, लोकसभेमध्ये ते पास झालेलं पाहिजे. म्हणजे संपूर्ण पार्लमेंटमध्ये पास झाल्याशिवाय हा कायदा होणार नाही. आणि हे कोरिजेंडम अतिशय फेक आहे. आणि विशेष म्हणजे की हे सर्व ऑर्डिनन्स लोकसभेने रिपील केलेलं आहे. म्हणजे पाईपलाईनची जी त्यांना टाकायची होती गुजरातमध्ये, ते सुद्धा त्यांना टाकता आलेली नाही आहे. म्हणून रिपील झालेलं ऑर्डिनन्स हे भारत सरकारने केलेलं रिपील हे महाराष्ट्र शासनाने जसे तसे ठेवले आणि आपल्याला शेड्यूल ट्राईबच्या कोळी समाजाला सवलती मिळू दिल्या नाही आहे. याला जबाबदार महाराष्ट्राचे गव्हर्नर आहे, कारण त्यांची जबाबदारी आहे भारत सरकारने केलेल्या कायद्याची अंमलबजावणी करणे. आणि दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की कुठल्याही राज्यपालाने याच्यावरती लक्ष दिलेलं नाही आहे आणि आपल्या सर्व लोकांना कोळी महादेव, कोळी मल्हार, कोळी डोंगर कोळी याच्यामध्येच गुंडाळलेला आहे आणि आपल्याशी सायकोलॉजिकल वॉर केलेला आहे, आपल्यावरती सायकोलॉजिकल अत्याचार केला आहे. काही लोकांना सर्टिफिकेट द्यायचे कोळी महादेवचे, कोणाला बापाला द्यायचे तर मुलाला द्यायचे नाही. तू तसा आहे, तू तुझा बाप नाही आहे, तुझे हे आहे, पुन्हा पुन्हा ते सर्टिफिकेट मागायचे. आणि याच्यामध्येच त्यांना गुंडाळलेलं आहे आणि हालहाल केलेले आहेत की त्यांचं लक्ष 28 नंबरवरती जाऊ नये आणि त्यांना 28 नंबरवरती सवलती मिळता कामा नये. हे येथील चाणाक्ष लोकांनी लक्ष देण्यात पूर्णपणे देण्यात आलेलं आहे आणि तुम्हाला त्या सवलतीपासून वंचित करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे आपल्या तुमच्या सर्वांच्या कोणाच्याच लक्षात आलं नाही दुर्दैवानं, पण आता आपल्या हे सर्व लक्षात आलेलं आहे. भारत सरकारच्या गॅजेटमध्ये 28 नंबरचे कोळी शेड्यूल ट्राईबमध्ये आहे, शेड्यूल ट्राईबमध्ये आहे, त्यावेळेसही होता आणि आजही आहे, हे लक्षात ठेवा. आता याच्यासाठी एकच उपाय राहिलेला आहे, तो म्हणजे गव्हर्नरला सर्वांनी पत्र लिहिणे आणि ते जर ऐकत नसेल तर सुप्रीम कोर्टात जाऊन आपल्यावरती झालेला अत्याचार दूर करणे. त्यांनी सुप्रीम कोर्टाला सुद्धा खोटे पुरावे दिलेले आहेत, खोटी माहिती देऊन सुप्रीम कोर्टाची सुद्धा दिशाभूल करण्यात आलेली आहे. हे आपल्याला परवडण्यासारखे नाही. जणू काही आपण या देशाचे नागरिक नाही आहे, महाराष्ट्राचे नागरिक नाही, उपरे लोक आहोत, अशा पद्धतीने आपल्याशी वागणूक केलेली आहे. म्हणून याच्यावरती आपल्याला दूर आनंद याच्यावरती हा जो अत्याचार दूर करण्यासाठी डॉक्टर शरण खानापुरे हा एक सूर्य आपल्या समाजामध्ये उगवलेला आहे. ते आता पूर्ण आपल्यावरती झालेला अत्याचार दूर करण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणून मी त्यांचे शतशः आभारी आहे. धन्यवाद, धन्यवाद. इंदिरा गांधीचा जय जयकार असो. धन्यवाद, धन्यवाद. Thank you.